आणि आशूची इथे. हा परत मलाच विचारतो.
काय करतो रे? काय करतो? फरशी पुसतो. बर, का पुसायला? हा, दादा काम करत होता का नाही? मग तू दादाकडनं का घेतलं? हा, कोण पुसतंय तसं? कोण पुसतंय तसं फरशी? हे ना कोण? दादू ना. बर, आता फरशी का पुसायला संध्याकाळी? विचार की दादाला फरशी का पुसली म्हणा संध्याकाळी. टेम्परेचर वाढलंय, त्याच्यामुळे फरशी जास्त गरम झाले, संध्याकाळी गरम होते, त्यामुळं आयुषने घेतली होती फरशी पुसायला, पण पियुषने चालू केलं त्याचं काम. आता गार पडली का फरशी? बास की मग आता. जा ठेव जाते, ठेव जाते कापड बाहेर ठेव जा. बास झालं, थंडच पडली फरशी. जा जा, फरशी गार पडले, जा जा बास. दम लागला.